शिराळा तालुक्यातील अारळा येथील ग्रामस्थांचे रस्ता रुंदीकरणासाठी सुरू असणारे आंदोलन 23व्या दिवशी सुद्धा सुरूच आहे. शिराळा तालुक्यातील अारळा येथील ग्रामस्थांचे रस्ता रुंदीकरणासंदर्भातील ठिय्या आंदोलन 23व्या दिवशी सुरूच आहे. आज गुरुवारी मोजणी विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाने उर्वरित राहिलेली मोजणी पूर्ण करून हद्दी खुणा करून पोल रोवण्यात आले. अारळा येथील ग्रामस्थांनी 23 मार्चपासून रस्ता रुंदीकरणासाठी ठिय्या आंदोलन सुरूच केले आहे. आंदोलनातील 9व्या दिवसापासून आंदोलनाची तीव्रता कमी करून मशाल पेटवून 25 लोक जागते रहोचा पहारा देत आहेत. जोपर्यंत मोजणी होऊन अतिक्रमणे निघत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा अारळा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी मोजणी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी कोकरूड पोलीस ठाण्याने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
लोक त्यांनी डांब राहून आज संपूर्ण रस्ता जो आहे ते त्यांच्याप्रमाणे त्यांनी मार्किंग केलेला आहे. तरी तो रस्ता लवकरात लवकर सुरू करावा आणि ज्याप्रमाणे त्यांनी जे मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे रस्ता सुरू करावा. जोपर्यंत रस्ता चालू होत नाही, जोपर्यंत रस्ता सुरू होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार.
दखल घेऊन आज शासनाचे सर्व अधिकारी आणि भूमी अभिलेखाचे सर्व अधिकारी येऊन शासकीय नियमाप्रमाणे जी जमीन संपादित केलेली होती 1976-78च्या दरम्यान ती जमीन त्यांनी आज आपल्या ताब्यात घेतलेली आहे. आणि पूर्वीचा आमच्या ग्रामस्थांच्याकडे असणारा नकाशा आणि आता शासनानं नवीन तयार केलेला नकाशा याची शहानिशा आम्ही ग्रामस्थांनी किंवा आमच्यात असणारे जे बुजुर्ग लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, यांनी त्याची शहानिशा केली आणि तो दोन्ही नकाशाचं मिळतं जुळतं आल्यानंतर आम्ही आमचं आंदोलनसुद्धा थोडंसं शिथिल केलं.